वासियो आणि मित्रो ग्रामीण कृषी साहित्य संमेलनाची जवळजवळ सर्व तयारी झालेली आहे आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे तेरा फेब्रुवारीपासून आमचे हे साहित्य संमेलन सुरुवात होत आहे रत्नागिरीतूनच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक साहित्यिकांचे शेतकऱ्यांचे आणि सहकारात काम करणाऱ्या अनेक सहकारी कार्यकर्त्यांचे आणि तज्ज्ञांचे मला फोन येत आहे आम्ही या संमेलनासाठी येणार आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आपल्यालाही मी आज आव्हान करत आहे की उद्या दिनांक तेरा रोजी आमचे साहित्य संमेलनाची सुरुवात ही दुपारी तीन वाजता ध्वज फडकवून होणार आहे ध्वजारोहण हे मान्य प्रकाशराव देशपांडे यांच्या हस्ते होणार आहे त्यानंतर क्रीडांगणावरून आमची ग्रंथदिंडी हे अनेक माध्यमिक शाळांच्या कॉलेजेसच्या अनेक प्रकारच्या कार्यक्रमात भाग घेणारे अनेक लोक म्हणजे पदक असो धान पदक असो ग्रामीण सगळ्या गोष्टी असो या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि ती र रथयात्राच म्हणूया ही आमची ही संमेलनास्थळी येऊन तिथे विसर्जित होईल अत्यंत मोठा उत्साह लोकांच्यामध्ये आहे विद्यार्थ्यांच्यामध्ये आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपणही त्यामध्ये सहभागी व्हावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे त्यामध्ये क्रीडांगणावर दिंडी आल्यानंतर पहिलं आपण ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन आपण बाबुरावजी बोत्रेसाहेब यांच्या हस्ते करणार आहोत त्यानंतर कवी कट्टा रत्नागिरी जिल्ह्यातील आणि कोकणातील काही नामवंत कवींची कवींच्या कवितांचं वाचन होणार आहे त्याचं उद्घाटन संजयजी चौधरी अध्यक्ष आहेत त्या कवीकट्ट्याचे त्यांच्या हस्ते होणार आहे आणि हा जो दुपारपासूनचा कार्यक्रम आहे हा भरगच्चा कार्यक्रम आहे आणि आज आजपासूनच लोक विचारायला सुरुवात केलेली आहे तेरा तारखेपासून आमच्या ह्या नगरीमध्ये साहित्य नगरीमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक यायला सुरुवात होईल हजारोच्या संख्येने लोक येणार आहेत आपण सुद्धा कुठं मागे प पडता कामा नाही म्हणून आपल्याला सर्वांना आव्हान करतो की तेरापासूनच आपण सर्वांनी या कार्यक्रमाच्या या स्थळी यावं सहभाग घ्यावा आणि साहित्य संमेलनामध्ये संमेलनास आपण आधार द्यावा आणि त्याचा आस्वाद घ्यावा एवढंच या ठिकाणी मी आपल्याला आव्हान करतो